नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. तर आजच्या रेसिपीजमध्ये आई आपल्याला इथे सोड्यांचं सुकं करून दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण आता हे सोडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. आई, आपण यासाठी आज काय काय वापरणार आहोत?
त्याच्यासाठी हे सोडे घेतलेले आहेत. ही मोठी kolmbi साफ करून ते मग वाळवलेले असतात. हे सोडे मी गरम पाण्यामध्ये थोडेसे अर्धा तास भिजत ठेवलेले होते, म्हणजे ते नरम पडतात. त्याच्यासाठी लागणारा हा 2 कांदे घेतलेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 2 मोठे टोमॅटो घेतलेत, लाल मसाला घेतलाय, हळद घेतली, धना पावडर आणि गरम मसाला आणि कोथिंबीर, मीठ आणि तेल.
ओके, एकदम कमी साहित्यामध्ये आपले हे सोडे बनणार आहेत. तर आता आपण इथे डायरेक्टली आता सोडे बनवण्यासाठी घेऊयात. इथे आता आईने 2 चमचे तेल आहे ते कढईमध्ये चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे.
आता मी लसूण 7-8 पाकळ्या टाकलेत, थोडा लाल होऊ द्या, मग कांदा टाकू.
थोडासा आपल्याला इथे लसूण परतून घ्यायचा आहे.
आता थोडा लसूण लाल झालेला आहे, आता हा कांदा टाकते.
कोणत्याही सुकी मच्छीमध्ये ना जेवढा कांदा जास्त असेल ना तेवढीच ती सुकी मच्छी आहे ती खाण्यासाठी खूप चविष्ट लागते. म्हणून आपल्याला थोडं इथे जास्त प्रमाणातच कांद्याचा वापर करायचा आहे.
कांदा मऊ झाला की तो कमी दिसणार तुम्हाला. आता पूर्ण कांदा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे, चांगला परतून झालेला आहे ना कांदा. त्याच्यात आता आपण टोमॅटो टाकू.
हे 2 मोठे कापलेले टमाटर इथे घेतलेले आहेत.
2 मोठे. तुम्ही कांदा टोमॅटो कमी करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे.
आता परत आपल्याला टमाटो हा परतून घ्यायचा आहे का?
मऊ शिजवून घ्यायचा आहे थोडा आपल्याला आता, मग मसाले टाकू. मी चवीप्रमाणे मीठ टाकते, म्हणजे ते नरम पडेल कांदा लवकर, कांदा टोमॅटो.
मीठ आधी टाकल्याने ना आपला हा टमाटो इथे लवकर शिजला जातो, त्यामुळे आपण आधीच मीठ टाकून घेतोय. नंतर पुन्हा मीठ टाकणार आहोत की जर
जर आपल्याला कमी वाटत असेल तर टाकायचा. आणि झाकण देते म्हणजे लवकर लवकर शिजेल.
इथे आता एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपला जो टोमॅटो आहे तो पूर्णपणे छान चांगला शिजलेला आहे.
आता आपण मसाले टाकूया. लाल मसाला तुमच्या आवडीप्रमाणे टाका.
हा इथे आम्ही आगरी मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो लाल तिखट असेल ना तो तुम्ही इथे वापरू शकता.
हळद, गरम मसाला, धना पावडर,
आता आपल्याला पुन्हा हे मसाले शिजवून घ्यायचे आहे.
नाही, आता लगेच आपण kolmbi टाकू ते.
हे किती ग्राम सोडे असतील तरी?
100 ग्राम होते सुके.
सोडे आहेत ते कोणत्याही मोठ्या फिश मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असतात. ते साधारणतः 1,500 ते 2,000 रुपये किलो अशा रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील. आता आपल्याला हे किती वेळ शिजवायचं आहे परत?
आता हे आपल्याला, कारण सोडे कडक असतात त्यामुळे आपल्याला अर्धा तास तरी शिजवून घ्यायला लागतील.
आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो.
मीठ एकदम स्लो आणि झाकण देऊन त्याच्यात पाणी ठेवायचं. मग ते वाफेवर शिजतील, नाहीतर खाली लागले जातील.
पाणी कशासाठी? खालतून करपू नये म्हणून आपल्याला एक प्लेट ठेवून त्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. आणि आता साधारणतः आपण 20 ते 25 मिनिटं तरी हे सोडे शिजून घेणार आहोत. आणि मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा थोडंसं मिक्स करून घ्या, जेणेकरून ते खालतून करपले नाही जाणार.
20 मिनटं झालेले आहेत. त्याच्यात मी 2 वेळा मिक्स करून घेतलेले झाले, आपले तयार आहे. मी गरम मसाला,
यात थोडंसं पाणी टाकायचं वगैरे की
पाणी थोडंसं टाकलं तरी चालते ना, वाफेचं पाणी पडतं त्याच्यामध्ये. गरम मसाला टाकले,
आणि कोथिंबीर.
कोथिंबीर
आता आपलं हे सोड्यांचं सुकं आहे ते खाण्यासाठी पूर्ण रेडी झालेलं आहे.
तयार झाले.
हे सोड्यांचं सुकं आहे ते तुम्ही भातासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत तरी खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागतो. तांदळाच्या भाकरीची रेसिपी आहे ती तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला जरूर भेटेल, ती देखील तुम्ही नक्की पहा. अशा प्रकारे आता आपलं हे सोड्यांचं सुकं आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे.
गॅस बंद करते.
हे सोडे आहेत ते तुम्ही जरूर एकदा तरी घरी ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला हे सोडे कसे वाटलेले आहेत. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आमची ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you.